नमस्कार, सरिताज किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर कालपासून तुम्हाला पोस्ट बघायला मिळाली असेल की सरिताज किचन आता तुम्हाला वेगळ्या रूपामध्ये बघायला मिळणार. खरं तर माझ्या मनामध्ये एक वेगळंच किचन खूप दिवसापासून घर करून होतं. प्रत्येक स्त्रीला वाटतं की आपलं किचन असं असावं, तसं असावं, ते तिच्या मनामध्ये घर करून असतं. तसंच मलाही वाटत होतं, पण इतक्या रेसिपी शूट करायच्या असतात की त्यामधून वेळ मिळत नव्हता. आता काही दिवसांपूर्वी आपला कांदा लसूण मसाला लॉन्च झाला आणि त्यासाठी जवळपास 1 ते 1.5 महिना मी संपूर्ण बिझी होते आणि त्यासोबत बाहेरगावी पण जायचं होतं. त्यामुळं आम्ही एप्रिल आणि मेच्या रेसिपीज संपूर्णपणे फेब्रुवारी आणि मार्चमध्ये शूट करून ठेवल्या होत्या. 1 ते 1.5 महिना आपला स्टुडिओ बंद राहणार होता. मग माझ्या डोक्यात विचार आला की हा जो महिना स्टुडिओ बंद राहणार आहे त्या वेळामध्ये आपल्या मनातलं किचन का नको तयार करायला, आणि मग आपलं किचन आता ते तयार झालेलं आहे आणि तुम्हाला ते बघायला मिळणार आहे. तर तुम्हालाही आपलं नवीन रूपातलं सरिताज किचन बघायचं आहे, चला बघूयात. तर हे आहे आपलं नवीन सरिताज किचनचं स्वयंपाकघर. मी याला किचन म्हणणार नाही, स्वयंपाकघर म्हणेन, कारण अगदी पारंपरिक आहे. याच्याकडे बघितल्यावर स्वयंपाकघरच म्हणावं असं वाटतं. आणि इथून पुढे आता आपल्या रोजच्या रेसिपी याच स्वयंपाकघरामध्ये शूट होणार आहेत. खरं तर ज्यावेळी ही थीम माझ्या डोक्यामध्ये होती खूप दिवसांपासून, म्हणजेच खूप महिन्यांपासून, पण मला कळतच नव्हतं की कोणाला सांगावं, कारण नॉर्मल इंटेरियर डिझायनर त्यांच्या गोष्टी वेगळ्या असतात, कारण हे सगळं टेम्पररी असतं. मग मला कळत नव्हतं, पण ते डोक्यामध्ये होतं. आणि सहज मी एकदा रील्स बघत होते, त्यावेळी माझीच मैत्रीण जी असे मेकओव्हर्स करते, होम स्टायलिंग करते, तिचंच रील मी बघितलं आणि मी तिला सहज विचारलं की तू करशील का? ती म्हणली हेच तर माझं काम आहे. आणि हे सगळं तिने सत्यात उतरवलं जे माझ्या डोक्यात होतं. तर आज तिला मी तुम्हाला भेटवणार आहे, कारण यावर तिचा हक्क आहे. तर पूनम प्लीज ये. तर Poonam, thank you so much. मी तुला जे सांगितलं होतं ते अगदी मला जसंच्या तसं मिळालंय. आणि खरं सांगते, हे सगळं करत असताना मी तुम्हाला म्हटलं की आपला मसाला लॉन्च होता, त्यामुळे मी खूप बिझी होते. जवळपास मी तिला फक्त सांगितलं की मला काय पाहिजे, तिला ते बरोबर समजलं. आमच्या टेस्ट मॅच झाला आणि 80% काम तर पूनमनी एकटीने केलेलं आहे. तर पूनम, तूच सांग की हे किचन तयार करत असताना तुला काय काय एक्सपिरियन्स आला किंवा जी काही प्रोसेस होती ती.
सर्वात आधी तुमचे सरिता किचनचे सर्व व्ह्युअर्सला माझा मनापासून नमस्कार आणि I hope तुम्हाला हे किचन नवीन सेटअप आवडला असेल. तर हा सेटअप करताना आम्ही काय काय गोष्टी केल्या, खूप मजा केल्या ॲक्च्युली. तर त्यामध्ये सरिताताईने मला जेव्हा कॉन्टॅक्ट केला तेव्हा तर माझी अशी फॅन मुवमेंट होती की अरे सरिताताईचा कॉल आला मला की तिला तिचा किचनचा सेटअप करायचा आहे. सरिताताईची अशी रिक्वायरमेंट होती, तिला ते थोडंसं गावाकडे अशी मातीने सारवलेली भिंत असते, तसं जुन्या काळचं थोडं स्वयंपाकघर बनवायचं होतं. तर आम्हाला मोठं चॅलेंज असं होतं की आधीचा जो सेटअप होता ताईचा तो मॉडर्न होता, तर तो त्यातल्या काही वस्तू वापरूनच आम्हाला ही गावाकडची थीम करायची होती.
म्हणजे लो बजेटमध्ये, कारण या सगळ्या वस्तू तर अगदी लगेच सगळ्या काढून टाकू शकत नाही, तर ते पूनमनी अगदी छान केलंय.
बरोबर, म्हणजे तर आम्ही या काही गोष्टी तशाच ठेवल्या आणि मेन जो सेटअप आहे तो चेंज केला.
आणि खरं सांगते, एक ना एक गोष्ट मला सगळ्या गोष्टी आवडल्यात. म्हणजे जे माझ्या डोक्यात होतं ते सगळं इथं अगदी व्यवस्थित तयार झालंय. आणि वस्तू खरेदीला मात्र आम्ही दोघी मिळून गेलो होतो. आणि खरं सांगते, आत्ता सध्या जे फर्निचर आहे ते आपल्याला सहज मिळतं, जे मॉडर्न फर्निचर आपण म्हणतो, पण या जुन्या काळातल्या गोष्टी सहजासहजी मिळत नाहीत. त्याला एक वेगवेगळी ठिकाणं असतात, ती आपल्याला शोधावी लागतात. आणि पूनमचं कामच आहे अशा वस्तू शोधणं आणि त्या सगळ्या अशा सेटअप करणं. त्यामुळं तिला त्या जागा माहिती होत्या, त्यामुळं हे आम्हाला थोडं सोपं गेलं, इतकंही सोपं गेलं नाही, कारण अगदी आम्ही निवडून निवडून वस्तू आणलेल्या आहेत.
खरं म्हणजे अशी ती भांडी की हे पाहिजे ते पाहिजे, जसं की ही खिसणी तुम्हाला मागे दिसत असेल आणि ताईला ती पाहिजेच होती. मग आम्ही इतकं शोधत होतो आणि त्याच्यात एक किस्सा आहे. आम्ही त्या पुण्यातल्या त्या <laughs> मंडईमध्ये गेलेलो भांडी आणायला आणि तिथे ते काका दुपारी 2 वाजता दुकान उघडत होते आणि ते असे आम्हाला लिटरली की नाही तुम्ही बाहेर थांबा, मला आधी दुकान उघडू दे.
बरोबर,
त्यांनी उन्हात आम्हाला उभं केलं. आम्ही 10 ते 15 मिनिटं
लिटरली आम्हाला हाकलून दिलं त्यांनी.
तर आम्ही 10-15 मिनिटं उन्हात थांबलो होतो त्या खिसणीसाठी आणि मग ती खिसणी मिळाली आणि नंतर मग आम्ही पुढच्या शॉपिंगसाठी गेलो आणि नंतर अचानक लक्षात आलं की ती खिसणीच नाहीये. मग ताई म्हणली अगं ती खिसणी नाही कुठे आहे? मग असं झालं आम्हाला की ओके कुठल्या तरी दुकानात विसरलं. मग आम्ही ते परत जाऊन ताईने तिथून ती खिसणी घेऊन आलो आणि मग ती फायनली इथे लागली.
आणि त्यात गारांचा पाऊस,
बरोबर. तर
भयंकर मज्जा आलेली आम्हाला. पण आता आठवल्यानंतर इतकं हसू येतं, पण त्यावेळी आमची फजिती होत होती.
बरोबर.
आणि अजून एक, हा लाडूचा डब्बा, हा एक माझा हट्ट होता की असा लाडूचा डब्बा पाहिजेच, आणि आम्हाला तो मिळाला.
आणि हा मला पहिल्यांदा कळला की असा लाडूचा डबा असतो.
येस, म्हणजे आपले पूर्वीचे लोक बघा किती विचार करायचे.
म्हणजे
आम्हाला त्या दुकानदारांनी सांगितलं की लाडूचा डबा, मी म्हटलं अहो ह्याला असं असं हलतोय तो, ते म्हणे म्हणूनच याला लाडूचा डबा म्हणतात, कारण लाडू गोल राहावेत म्हणून याला असा आकार असतो. तुम्ही चपट्या डब्यात ठेवलं तर लाडू बसके होतात. ही एक मला नवीन किचन टिप मिळाली दुकानदाराकडून. <laughs> तर अशी धमाल करत करत हा स्टुडिओ तयार झालेला आहे. मी खरं तर स्वयंपाकघर म्हणेन, स्टुडिओ म्हणणार नाही. आता हे करत जे काही आम्ही तुम्हाला आत्ता सांगितलं याचा एक छोटासा व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल की आम्ही हा किचन स्टुडिओ तयार करत असतो.
तर असा होता आमचं हे नवीन पारंपरिक पद्धतीचं स्वयंपाकघर तयार करण्याचा प्रवास. आणि इथं आम्ही तुम्हाला अगदी थोडक्यामध्ये सांगितलंय, पण तुम्हाला एकदम डिटेलमध्ये बघायचं असेल की हे सगळं तयार करत असताना हिने रंगाचे सिलेक्शन कसं केलं किंवा डिझायनिंग असेल, वस्तू सिलेक्शन असेल किंवा हे सगळं डिझाईन करण्यामागे, तर पूनमचा सुद्धा यूट्यूब चॅनल आहे ग्रेटफुल आर्ट, आपल्या मराठी भाषेमध्ये आहे, ज्यामध्ये ती कमी बजेटमध्ये घराचा मेकओव्हर कसा करायचा किंवा होम स्टायलिंग असेल, असे वेगवेगळे व्हिडिओज बनवत असते. हा व्हिडिओ झाल्यानंतर थोड्याच वेळामध्ये त्याच्यावर व्हिडिओ येईल की हे स्वयंपाकघर तिने कसं तयार केलं आणि अगदी छोट्या छोट्या डिटेल तुम्हाला बघायला मिळतील, त्यामुळे नक्की जाऊन चेक करा. तर सगळं स्वयंपाकघर पूनम तू अगदी मनासारखं तयार केलेलं आहेस, जे मला हवं होतं. पण हे सगळं तर आहे, सगळं छान आहे, पण मला सगळ्यात जास्त आवडलेली गोष्ट कोणती माहिती आहे? एक मिनिट, तर ही जी पूनमनी अगदी एका रात्रीमध्ये तयार केलेली आहे. तर रिक्षामधून आम्ही शॉपिंगला चाललो होतो त्यावेळी तिने मला सहज दाखवलं की असं काहीतरी मला तुला बनवायचं आहे तुझ्यासाठी. मी म्हणलं असं काहीतरी नाही, मला हेच बनवायचं आहे, कारण नुकतेच आपले मसाले लॉन्च झाले, आपला किचन पारंपरिक आहे, आपल्या रेसिपीजसुद्धा पारंपरिक असतात आणि त्यामुळं मला असं काहीतरी हवं होतं जे पारंपरिक आहे. आणि हे क्रिएशन खूप सुंदर आहे. तर हे अगदी आपलं पूर्वी कसं सूप असायचं तसं सूप आहे. त्यानंतर सगळे स्पायसेस लावलेले आहेत तिथं आणि या सगळ्या डाळी आहेत आणि या सगळ्या ओरिजिनल आहेत बरं का, म्हणजे असं नाही की हे खोटं आहे किंवा आर्टिफिशियल आहे. हे सगळे खरेखुरे मसाले आहेत, खऱ्याखुऱ्या डाळी आहेत. ही छोटी छोटी पोती तिने तयार केली आणि हे सुंदर क्रिएशन तुम्हाला मी दाखवतीये. अशाच काही काही छोट्या छोट्या गोष्टी पूनम तिच्या चॅनलवर दाखवत असते की कसं काय करायचं. तर thank you so much Poonam. तुझा मुलगा अगदी 2 वर्षाचा आहे, पण अगदी एका रात्रीमध्ये मी म्हटले म्हणून तू मला, खरं तर मी जरा जास्त प्रेशर टाकलं तुझ्यावर की मला हे पाहिजेच म्हणून, आणि तिने लिटरली अगदी एका रात्रीमध्ये हे मला बनवून दिलं. ज्यावेळी मी बघितलं त्यावेळी मला वाटलं की नाही होणार, पण खूप छान तिने मला आजच हे आणून दिलं आणि ही मला सगळ्यात जास्त आवडलेली गोष्ट आहे. आणि thank you so much Poonam.
खरं तर असं पॉझिटिव्ह प्रेशर आपल्याला पाहिजे, त्यामुळे आपण खूप काम करतो. खरं तर तुझंच खूप thank you, तू माझ्यावर एवढा विश्वास ठेवला म्हणून मी हा स्टुडिओ, तुझा स्टुडिओ नाही, तुझं स्वयंपाकघर मी बनवू शकले, त्याबद्दल खूप खूप thank you. आणि तुम्हाला या स्वयंपाकघरातलं कुठली गोष्ट जास्त आवडली हे आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा.
बरोबर. तर कसं वाटलं आपलं हे पारंपरिक पद्धतीने केलेलं स्वयंपाकघर हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर आता आम्ही काही व्हिडिओज मी आधी सांगितल्याप्रमाणे आधी शूट करून ठेवले होते, त्यामुळं इथून पुढचे काही व्हिडिओज अगदी मे महिन्याचे सुद्धा तुम्हाला जुन्या स्टुडिओमधलेच बघायला मिळतील. पण काही व्हिडिओज काही स्पेशल दिवस आहेत म्हणून मी याच किचनमध्ये शूट करायचे म्हणून पेंडिंग ठेवले होते, ते तुम्हाला या 4-5 दिवसामध्ये बघायला मिळतील. तर आपलं पारंपरिक किचन आवडलं का हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. परत भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
नमस्कार.